हॅलो गाईज, श्री स्वामी समर्थ. तर आज आपण बनवणार आहोत, काय बनवणार आहे shreeyan आज आपण?
आता आपण फेन बटाटे ते Frenchfries बनवणार आहे.
तर आज आपण shreeyanसाठी बटाट्याचे French Fries बनवणार आहे. ते पण एकदम एक वन टू टू स्टेपमध्ये आपण बनवणार आहे. तर चला, तर आधी आपण बटाट्याचे सगळे सालं काढून घेऊया पटापट. तर बटाट्याच्या आधी आपण असे स्लाइस करून घेऊया. थोडासा मोठ्या आकाराचाच बटाटा आपण घेतला आहे, म्हणजे त्याचे स्लाइस करायला आपल्याला सोपं पडेल. हे असे स्लाइस झाल्यानंतर आपल्याला त्यांना उभे उभे कापून घ्यायचे.
हे बघा, हे आता Frenchfries ते आता तुकडे करून घेतलेले आहे. बघितलं, हे बघा आई तुकडे करून घेते आहे Frenchfries ते.
आता काय करणार आपण,
मग आपण आता आपण ते तळून खाते.
तेल गरम झालंय, आता आपण बाकीचे French Fries फ्राय करून घेऊया. सोनेरी करून घेतले French Fries, काढून घेऊयात. तर मी चवीनुसार मीठ टाकून घेते इथे आणि थोडासा चाट मसाला ॲड करेल. छान मिक्स करून घेऊयात आणि आपले French Fries रेडी आहेत. टोमॅटो केचप सोबत आपण सर्व करूया.